श्रीराम जन्मभूमी अयोध्यामध्ये होणाऱ्या श्री रामलला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या SP9च्या सर्व दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. कर्नाटकातून आणलेल्या 2,34,000 रुपयांचा गुटखा आणि सुगंधी सुपारी साताऱ्याच्या दिशेने घेऊन जाणारी चारचाकी अडवून पोलिसांनी गुटख्यासह चारचाकीचा 7,64,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या तिघांना पोलिसांनी अटक केली. पुणे बंगळूर महामार्गावर तावडे हॉटेल येथून गुरुवारी रात्री ही कारवाई झाली.
प्रसाद दत्तात्रय देसाई वय 29, किरण आनंदा पोवार वय 30 आणि सुरजित जयवंत घोरपडे वय 25, तिघेही राहणार शिवाजीनगर, हुपरी, तालुका हातकणंगले अशी अटकेतील तिघांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र करमळकर यांनी दिलेल्या माहितीनुसार चारचाकीमधून गुटखा आणि सुगंधी पानसुपारीची अवैध वाहतूक होणार असल्याचं सूत्रांकडून समजलं होतं. त्यानुसार उपनिरीक्षक विनायक सपाटे यांच्या पथकाने तावडे हॉटेल येथील सेवा रस्त्यावर सापळा रचून संशयित चारचाकी MH 02 EE 1069 ही चारचाकी पकडली. चारचाकीची झडती घेतली असता त्यामध्ये 2,34,000 रुपयांचा गुटखा आणि सुगंधी सुपारी सापडली. गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या तिघांना ताब्यात घेतलं असून पोलिसांनी चारचाकीसह गुटखाही जप्त केला आहे.
मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याखाली बसून घेतली आहे. त्यासाठी फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेण्याचा शब्द दिला आहे. हे सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यास कटिबद्ध असून मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर विश्वास ठेवला, असे आवाहन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शनिवारी कोल्हापुरात केले.
आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटील हे मुंबईत 26 जानेवारीपासून आमरण उपोषणास बसणार आहेत. त्यासाठी त्यांनी शनिवारी अंतरवाली सराटी येथून त्यांनी मुंबईकडे प्रस्थान सुरू केलं आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना आरक्षणाची भूमिका मांडली आहे. मंत्री पाटील म्हणाले, फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणाचा निर्णय देण्याचा शब्द मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगे पाटील यांना दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पायाजवळ बसून त्यांनी आरक्षणाची शपथ घेतली आहे. सध्या गावागावात कुणबी नोंदी तपासण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे जरांगे यांनी मुख्यमंत्री आणि सरकारवर विश्वास ठेवावा. समाजाला आरक्षण नक्की मिळेल.
नैसर्गिकदृष्ट्या समृद्ध असलेल्या चांदोली धरणाच्या परिसरातील कांडवण जलाशयाकडे पर्यटनाच्या दृष्टीने लोकांची गर्दी वाढू लागली आहे. निसर्गाचे निरीक्षण करीत पर्यटनाचा मनमुराद आनंद घेताना हे पर्यटक पाहावयास मिळत आहेत.
चांदोली धरणाजवळ शाहूवाडी तालुक्यातील कांडवण परिसर हा सह्याद्रीच्या डोंगररांगात येतो. डोंगरदऱ्या, घनदाट झाडी, कानसा नदीचे खोरे, विविध प्राण्यापक्ष्यांचा वावर आणि नैसर्गिक भूरूपांनी समृद्ध असा हा भाग. परिसर दुर्गम असला तरी कानसा नदीच्या पाण्यामुळे सुजलाम सुफलाम आहे. पावसाळ्यात तर धो धो कोसळणारा पाऊस आणि डोंगर कपारीतून वाहणारे धबधबे सगळ्यांनाच खुणवतात. चांदोलीपासून जवळच असणारा हा परिसर संपर्काच्या बाबतीत तसा not reachable म्हणावा लागेल. त्यामुळे कांडवण, मालगाव, कोकणेवाडी, थावडे, विरळे, जांभूर परिसरात जाणाऱ्या कोणत्याही पर्यटकाला तेवढाच एकांत आणि निवांतपणा मिळतो.
गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या AS traders कंपनीचा संचालक महेंद्र बळवंत शेवाळे हा स्वतःहून शुक्रवारी आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेत हजर झाला. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केले असता सोमवारपर्यंत पोलीस कोठडी मिळावी, त्याच्या मालमत्तांचा शोध सुरू असल्याची माहिती तपास अधिकारी निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिली.
कमी कालावधीत मोठा परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवून AS traders आणि तिच्या संलग्न कंपन्यांनी गुंतवणूकदारांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घातला आहे. शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचा सध्या आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून तपास सुरू आहे. या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार लोहित सिंग सुभेदार याच्यासह 14 संशयितांना पोलिसांनी यापूर्वी अटक केली असून अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात चकरा मारणारे संशयित संचालक आणि एजंट आता स्वतःहून पोलिसात हजर होऊ लागले आहेत. AS traders कंपनीचा संचालक महेश शेवाळे याने अटकपूर्व जामिनासाठी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र त्याला जामीन मंजूर झाला नाही. अखेर शुक्रवारी तो स्वतःहून आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेत हजर झाला. पोलिसांसमोर शरण येऊन त्याने तपासात सहकार्य करण्याची कबुली दिली. ही माहिती पोलीस तपास अधिकारी कळमरकर यांनी दिली.
शिवाजी विद्यापीठाचे प्राणीशास्त्र विभागाचे विद्यार्थी अक्षय खांडेकर यांच्यासह ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशनच्या दोघा संशोधकांना पिलाला जन्म देणाऱ्या सापसुळ्यांच्या नव्या कुळाचा आणि 5 नव्या प्रजातींचा शोध लावण्यात यश आले आहे.
या सापसुरळीची ही भारतीय द्वीपकल्पामधील पहिलीच नोंद आहे. यातील एक प्रजाती कोल्हापूर जिल्ह्यातून नोंदवली गेली आहे. तामिळनाडू, गोवा आणि महाराष्ट्रात 5 वर्ष सुरू असलेल्या संशोधन मोहिमेमधून ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशनचे संशोधक ईशान अगरवाल, तेजस ठाकरे आणि शिवाजी विद्यापीठाचे प्राणीशास्त्र विभागाचे विद्यार्थी अक्षय खांडेकर यांचे हे संशोधन जर्मनीमधून प्रकाशित होणाऱ्या व्हर्टिब्रेट्स झूलॉजी या आंतरराष्ट्रीय वैज्ञानिक नियतकालिकात प्रसिद्ध झाली आहे. सापसुरळ्यांचे 33 ठिकाणांवरून 89 नमुने त्यांनी जमा केले आहेत.
केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमाअंतर्गत महानगरपालिकेमार्फत विविध उपक्रम राबवण्यात येत असून शहरात हवा शुद्धीकरण यंत्र, पाण्याचे फवारे मारणारे पंप बसवण्यात येणार आहेत. याशिवाय झूम प्रकल्पाच्या परिसरात 7000 वृक्ष लावले जाणार आहेत. ही माहिती शुक्रवारी अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांनी पत्रकारांना दिली.
दाभोळकर कॉर्नर या ठिकाणी धुलीकणांवर नियंत्रण ठेवण्यासाठी हवा शुद्धीकरण यंत्र बसवण्यात आले आहे. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमांतर्गत निधीमधून 5 लाख रुपये खर्च करून हे यंत्र बसवण्यात आलंय. याचा शुभारंभ पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते शनिवारी सकाळी 11:30 वाजता दाभोळकर कॉर्नर येथे करण्यात आला. हा कार्यक्रम राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष आमदार प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, संजय मंडलिक, आमदार सतेज पाटील, श्रीमती जयश्री जाधव, ऋतुराज पाटील, प्रशासक के मंजुलक्ष्मी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी जगन्नाथ साळुंखे उपस्थित होते.
अयोध्येत राम मंदिर व्हावे ही अनेक वर्ष देववासियांची इच्छा होती, ती आता पूर्ण होत आहे. राममूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त मनामनात राम आहेत. मी रामाचा, राम माझा हीच प्रत्येकाची भावना आहे, अशा शब्दात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शनिवारी श्री राम मंदिर व मूर्ती प्रतिष्ठापनेच्या सोहळ्याबद्दल मनोगत व्यक्त केले. डीप क्लिनिंग मोहिमेअंतर्गत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी श्री अंबाबाई मंदिर परिसराची स्वच्छता केली.
या स्वच्छता मोहिमेत जिल्हाधिकारी राहुल रेखावार, आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी यांनीही सहभाग घेतला. यावेळी अतिरिक्त आयुक्त केशव जाधव आणि रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापक समितीचे सचिव तथा उपविभागीय अधिकारी सुशांत बनसोडे, मंदिर व्यवस्थापक महादेव दिंडे, माजी नगरसेवक जयंत पाटील, आदिल फरास, विनायक फाळके, प्रकाश पाटील, रमेश पोवार, मुरलीधर जाधव, स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी तसेच महानगरपालिकेच्या विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मराठा समाजाला आठवडाभरात आरक्षण देण्यासाठी सर्व स्तरावर सर्वेक्षण सुरू आहे. त्यानंतर समाजाला मागासवर्गीय ठरवून विशेष अधिवेशनाद्वारे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शनिवारी दिली.
मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत येऊन उपोषण करू नये, यासाठी त्यांना कोणी ट्रॅप केले हे त्यांनी सांगावे, असे आवाहनही मुश्रीफ यांनी केले. कोल्हापुरातील श्री अंबाबाई मंदिर परिसरात झालेल्या स्वच्छता उपक्रमानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
ते म्हणाले, जरांगे पाटील यांनी मुंबईत येऊन उपोषण करू नये यासाठी मंत्री गिरीश महाजन, आमदार बच्चू कडू यांनी प्रयत्न केले. राज्यात त्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि त्यांना ओबीसी दाखले दिले जात आहेत. फक्त सगळे सोयरे कोण हा मुद्दा होता, यावरही समाधान करण्याचा प्रयत्न आहे.
कागल तालुक्यातील कसबा सागावमध्ये घोडा मैदान स्पर्धेवेळी भीषण अपघात झालाय. या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. घोडा मैदान स्पर्धेवेळी अनेक जण उभे असलेली जीप वेगाने धावत होती. अत्यंत वेगात असलेली जीप वळणावर अंदाज न आल्याने जमिनीवर पलटी झाली. यानंतर या जीपमध्ये उभे असलेले 8 ते 10 जण थेट जीप खाली आल्याने सर्वजण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
या घोडागाडी स्पर्धेच्या मैदानामध्ये स्पर्धेवेळी अनेक जण उभे असलेली जीप वेगाने धावत होती. अत्यंत वेगात असलेली जीप वळणावर अंदाज न आल्याने जमिनीवर पलटी झाली. त्यामुळे या जीपमध्ये उभे असलेले 8 ते 10 जण थेट जीप खाली आल्याने सर्वजण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.